नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजमा. तर राजमा घेतलेला आहे मी इथे 250 ग्रॅम राजमा घेतला, छान भिजवून घेतला आहे बघा, असा छान भिजवून घेतला, रात्रभर याला भिजत ठेवला. आता आपण याची कशी एकदम अशी हॉटेलसारखी भाजी बनवणार आहोत, म्हणजे हॉटेलसारखीच बनली पाहिजे ती, खूप छान बनते. आपण एकदम साध्यासुध्या पद्धतीने आणि एकदम हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी भाजी बनवणार आहोत. तर हे आधी काय करायचं, कुकरमध्ये याला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये घालायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं मीठ टाकायचं, हे बघा. आणि आता आपण याच्यात 2-3 शिट्ट्या करून घेऊ. आता याच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपण ह्या राजम्याच्या काय केलं, 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या. बघा बघा, छान आपला राजमा शिजलेला आहे, मस्त असा बघा छान शिजलेला आहे. चांगला असा शिजवून घ्यायचा. बघा आता काय करू आपण, याच्यासाठी मसाला तयार करू. आता आपण मसाला तयार करत आहोत याच्यासाठी. थोडं तेल टाकू आपण, हे बघा थोडंसं तेल टाकायचं, 1 चम्मच तेल गरम होऊ देऊ थोडं. त्याच्यामध्ये टाकू आपण धने, थोडं जिरं, छान आधी भाजून घेऊ थोडंसं.
थोडं भाजून घेऊ याला. याच्यामध्ये टाकू आपण लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा आहे, थोडं अद्रक, हे पण छान भाजून घेऊ. आता याच्यामध्ये टाकू आपण कांदे. 2-3 कांदे मी असे काढून कापून घेतले जाडसर, ते आता भाजून घेऊ. टाकू आपण थोडं बीट, बीटचे 2-3 तुकडे, म्हणजे अर्ध बीट टाकलं मी याच्यामध्ये, असं थोडं, म्हणजे कसा कलर खूप छान येतो आपल्या भाजीला आणि भाजी तिखट पण होत नाही आणि कलर खूप छान येतो. म्हणजे आपण जर असं लाल तिखट टाकलं तर तिखट जर जास्त झालं तर मग भाजी तिखट लागते, म्हणून मग कसं बीट जर टाकलं आपण थोडं तर कलर खूप छान येतो आपल्या भाजीला आणि चवीला पण छान अशी बनते भाजी, एकदम रेस्टॉरंटसारखी. तर थोडं बीट टाकलं याच्यामध्ये. आता टाकू आपण याच्यामध्ये 2 टमाटे मी कापून घेतले, 2 टमाटर. हे सगळं आपण छान भाजून घेऊ आता आणि मिक्सरला फिरवून घेऊ छान. बघा आता असा आपण मसाला भाजून घेतला हा छान. आता काय करू, याला आपण मिक्सरमधून याची छान बारीक पेस्ट करून घेऊ. हे बघा, आता थोडा थंडा होऊ देऊ आणि याची पेस्ट करून घेऊ आपण मिक्सरमधून सगळी. जास्त खूप काळा नाही करायचा, थोडं असं भाजून घेतलं. आता याची पेस्ट करून घेऊ छान आपण मिक्सरमधून. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि पेस्ट करून घेऊ. आता लहान आहे भांडं, त्याच्यामुळे आपण अर्धा अर्धा टाकू हे आणि याची पेस्ट करून घेते. आता टाकू आपण तेल. आता टाकू थोडं जिरं, 4-5 मिरे, 2-3 लवंग आणि 2 तेजपान. आता ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, छान आता याला असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता याच्यामध्ये टाकू आपण 1 चम्मच, जसं तुम्हाला तिखट म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता मी या चमच्याने 1.5 चम्मच तिखट घातलं याच्यामध्ये, 1 चम्मच हळद, 1 चम्मच हा गरम मसाला आहे, मी हा घरी करून घेतलेला आहे. आणि थोडा 1 चम्मच किचन किंग मसाला, हे बघा किचन किंग मसाला
टाक मीठ.
थोडंसं टाकू आपण चवीपुरतं मीठ, कारण आपण मीठ आधी पण टाकलेलं आहे म्हणून थोडं कमीच घातलं मीठ. असं धुवून याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालू, म्हणजे आपले मसाले पण जळणार नाही आणि आपलं हे जे या भांड्याला खूप सारं असं चिटकलेलं असतं ते पण असं डिकलेलं निघून जातं. हे बघा टाकून देऊ याच्यामध्ये. बघा आता आपण छान असं मसाल्याला छान शिजू दिलं आपण मस्त 5 मिनिट. छान त्याच्यावरती असं तेल वगैरे सुटतं त्याला आणि आपले मसाले पण असे कसे छान असे शिजून जातात तेलामध्ये. हे बघा आता हा राजमा आपण याच्यामध्ये घालून देऊ. चांगला शिजवून घ्यायचा पण राजमा, नाहीतर त्याची कशी चव लागत नाही मग आणि कच्चा कच्चा लागतो. हे बघा असं छान शिजवून घ्यायचा मऊगार. आता याच्यामध्ये आपण हा राजमा घालून देऊ बघा आणि छान मिक्स करून देऊ. हे बघा आता पाणी घालू, थोडं पाणी घालू. बघा आता कोणाला घट्ट लागतं, कोणाला पातळ लागतं, पण राजमा कसा घट्टच छान लागतो. त्याची ग्रेव्ही कशी अशी घट्ट ग्रेव्हीदार राजमाच खूप छान लागतो चवीला. हे बघा छान असा थोडं पाणी घातलं मी, अर्धा कप. आता याला छान उकळी येऊ द्यायची, छान उकळी येऊ देऊ आपण. मसाले तर सगळे आपण घातलेलेच आहे, पण सॉरी हा नाही का म्हणजे चिकन मसाला होता, मी याला किचन किंग मसाला म्हटलं, पण हा चिकन मसाला आहे. हे बघा हा पण याच्यामध्ये घातलेला आहे. आता थोडीशी घालू आपण याच्यामध्ये कसुरी मेथी, म्हणजे चव खूप छान येते कसुरी मेथीनी. थोडी कसुरी मेथी घालू आणि कोथिंबीर, छान अशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर शिवाय तर भाजीला चव येतच नाही. बघा छान कोथिंबीर घातली आणि छान आता याला उकळू देऊ आपण 2 मिनिट. आता छान उकळी करून घ्यायची. बघा किती छान कलर आला, एकदम रेस्टॉरंट सारखा. बघा खूप सुंदर कलर आलेला आहे आणि चवीला पण छानच झाली असेल, कारण कलरच एवढा छान आला तर चव पण याची छानच असेल. आता बघा आता छान असं थोडं उकळी करून घेऊ आपण, याला उकळी काढून घेऊ 2 मिनिट उकळून. बघा आता आपली राजमा भाजी तयार आहे. बघा किती छान झालेली आहे. सर्व करू आपण. अगदी रेस्टॉरंटसारखी घरच्या घरी आणि घरच्या मसाल्यामध्ये छान. बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. पहा किती छान झालेली आहे. हे बघा खूप सुंदर अशी आपली भाजी तयार आहे. बघा किती छान झालेली आहे. खूप मस्त अशी राजमा भाजी तयार आहे. आता भाताबरोबर खूप छान लागते ही भाजी. कसं आहे माहीत आहे का, भाताबरोबरच खरी ते राजमा चावलच खूप छान लागतात. मला तर पोळीबरोबर पण आवडते, पण भाताबरोबर खूप छान लागतात. हे बघा खूप सुंदर अशी आपली भाजी तयार आहे. बघा बघा, एकदम रेस्टॉरंटसारखी भाजी तयार आहे आपली. बघा किती सुंदर. हे बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.